कायद्याची किंवा निवडणूक आयोगाची जी खरोखरच भीती या नेत्यांच्या मनात जर असती तर यांनी अशी प्रलोभनं दाखवण्याचं धाडस तरी केलं असतं का? मित्र हो, निवडणूक प्रचाराच्या कालावधीत अनेक नेत्याकडून मतदारांना आर्थिक प्रलोभनं दाखवणारी वक्तव्य खुलेआमपणे करण्यात आलेली होती. आता मात्र निवडणूक आयोगानं याची गंभीर दखल घेतली आहे. म्हणजे तसं निदान सांगण्यात तरी येत आहे. निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्याकडून तशा प्रकारचे अहवाल मागवले आहेत आणि त्यामुळे सत्तेतले जवळपास 20 नेते आता अडचणीत येऊ शकतात. अशा नेत्यामध्ये बघा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री गुलाबराव पाटील, मंत्री संजय शिरसाट, मंत्री जयकुमार गोरे, भाजपा नेत्या चित्रा वाघ अशा काहींचा समावेश आहे. आता या नेत्यांना मतदारांना आर्थिक प्रलोभन देणारी वक्तव्य भोवण्याची शक्यता आहे, आपण शक्यताच म्हणूया. निवडणूक प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये प्रलोभने देणाऱ्या या 20 नेत्यांच्या वक्तव्याची निवडणूक आयोगाकडून दखल घेण्यात आलेली आहे. राज्य निवडणूक आयोगानं ज्या ठिकाणी संबंधित नेत्यांनी वक्तव्य केलेली आहेत ही त्या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्याकडून तत्काळ स्वरूपानं अहवाल मागवून घेतलेले आहेत. अजित पवार यांच्याकडून निधीला कात्री लावण्याचं वक्तव्य करण्यात आले होतं. तुमच्याकडं मतं तर माझ्याकडं निधी अशा आशयाचं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं होतं. अहो तिकडं मंत्री गुलाबराव पाटलांनी तर काय हो, मतदानाच्या आदल्या रात्री घराबाहेर झोपा, लक्ष्मी भेटायला येणार आहे, लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या भेटीला येणार आहे आणि म्हणणार आहे उठ भक्ता, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, अशा प्रकारचं बरंच काही वक्तव्य केलं होतं. एकनाथ शिंदे यांनी तिजोरीच्या चाव्या संदर्भात विधान केलेलं होतं. तर हा कोणाचंही मठण आणि दाबा कमळाचं बटन असं विधान भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी केलं होतं. त्यामुळे बघा, मिळत असलेल्या माहितीनुसार अशा 20 नेत्यांच्या नावाची यादी आता निवडणूक आयोगाकडून तयार करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकाऱ्याकडून अहवाल मागवण्यात आलेले आहेत या प्रकरणात, या संदर्भात, या वक्तव्याच्या बाबतीत. त्यामुळे या नेत्यांच्या अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे. पण अशा प्रकारचे आक्षेपार्ह विधाने करणारे, मतदारांना प्रलोभन दाखवणारे हे नेते सत्तेतले आहेत मित्रांनो, सत्तेतले. त्यामुळं त्यांच्यावर खरंच काही कारवाई होणार का याबाबत मात्र लोकांच्या मनामध्ये शंका आहे. कायद्याची किंवा निवडणूक आयोगाची जी खरोखरच भीती या नेत्यांच्या मनात जर असती तर यांनी अशी प्रलोभनं दाखवण्याचं धाडस तरी केलं असतं का? हा अगदी साधा सरळ मूलभूत प्रश्न आहे मित्रांनो. निवडणूक आयोगानं नोटिसा दिल्या तरी शब्दांच्या कसरती करून हे नेते सही सलामत बाजूला निघतील असं लोकांना वाटतं.
बघा, बोली भाषेतले शब्द कायद्याच्या कसोटीवर नाहीत टिकत हो. निवडणुकीतलं लक्ष्मी दर्शन म्हणजे काय हे सगळ्यांना कळतं, तुम्हाला आम्हाला कळतं, पण असे शब्द कायद्याला नसतात कळत ना. आणि मग त्याचाच फायदा घेऊन सगळं काही करून सुद्धा हे नामानिराळे राहतात. आता या 20 नेत्याच्या बाबतीत काय होतंय ते दिसेलच, आपणही पाहूया. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.